इतिहासाच्या पाऊलखुणा आजही कुणावाण्याचे अस्तित्व दाखवून देत आहेत. शहर स्मार्ट सिटीच्या दिशेने वेगाने बदलत असताना अनेक बारशाच्या खुणा काळाच्या पडद्याआड जात आहेत. अशातच प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या पाडकामात पागडी घातलेल्या संतांची कोरीव प्रतिमा असलेला प्राचीन दगड सापडल्याने ठाणेकरांमध्ये उत्सुकता वाढली आहे. नवीन आधुनिक मनोरुग्णालय उभारण्याच्या कामात अनेक जुन्या इमारती हटवण्यात येत आहेत. याच प्रक्रियेमध्ये अनेक वर्ष बंद अवस्थेत असलेल्या एका बंगल्याचं पाडकाम सुरू होतं. पाडकामादरम्यान एक सुंदर कोरीव दगड प्रकाशामध्ये आलाय. कामगारांपासून अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांच्याच नजरा त्याच्यावरती खिळल्या. सुमारे अडीच ते तीन फूट उंच आणि सव्वा ते दीड फूट रुंद असलेल्या या दगडावरती अत्यंत सूक्ष्मतेने केलेली शिल्पकला स्पष्ट दिसून येते. डोक्यावर पगडी घातलेले संत, त्यांच्या शेजारी उभा असलेला शिष्य आणि बाजूला उभी असलेली नर्तिका अशा तिन्ही प्रतिमा अतिशय प्राचीन कलाशैलीत साकारल्या आहेत. प्राथमिक अंदाजानुसार हा दगड भरपूर जुना असण्याची शक्यता आहे. या परिसराच्या इतिहासाशी संबंधित कोणतीही नोंद रुग्णालय प्रशासनाकडे उपलब्ध नसल्याने या दगडाचा नेमका उगम, काळ आणि सांस्कृतिक संदर्भ जाणून घेण्यासाठी अभ्यास करण्याची मागणी जोर धरत आहे. ठाणेकरांच्या मते अशा मौल्यवान कलावस्तू आजच्या विकासात काळात सापडणे ही दुर्मिळ संधी असून या ठेव्याचे तात्काळ जतन करणं अत्यावश्यक आहे. रुग्णालय परिसरात यापूर्वीही ब्रिटिशकालीन मुखवट्यांचे दगड बांधकाम प करताना दिसून आलेले आहेत. या जागेमध्ये अजूनही अनेक ऐतिहासिक अवशेष दडलेले असल्याची शक्यता अधिक बळावली आहे. शहराचा विकास आणि इतिहासाचा वारसा या दोन गोष्टींची सांगड घालून जुन्या वस्तूंचे जतन करावे अशी मागणी सध्या जोर धरत आहे.